हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
हा तालुका स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील, स्वर्गीय राजाभाऊ राजळे यांना मानणारा हा पाथर्डी तालुका आहे. आज आम्हाला निश्चित या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना निश्चित आनंद होत आहे की आज या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्रीपदी पंकजाताई मुंडे आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळात कॅबिनेट म्हणून वर्णी लागली. निश्चित पाथर्डी तालुक्याला आम्हाला सर्वांना याचा प्रचंड अभिमान आहे, आनंद वाटलाय, म्हणून आम्ही जल्लोष करीत आहोत. आणि भविष्यात पण मोनिकाताई राजळे यांना निश्चितच लाल दिवा मिळेल ही अपेक्षा ठेवून आम्ही आज जल्लोष करत आहोत.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.